भारतात सूर्य तबकडी कुठे आहे? जंतर मंतर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, शनी ग्रह पृथ्वीच्या तुलनेने किती पट मोठा आहे? पंच्याण्णव पट हे उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न, गुरुग्रहा गुरुग्रहामध्ये किती पृथ्वीगोल सामावू शकतात? दिव्या. जयश्री.
तेरा तेराशे सत्त्याण्णव.
तेराशे सत्त्याण्णव उत्तर हे बरोबर आहे. प्रश्न चौथा, सूर्याचा व्यास किती आहे? यश.
तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर.
तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा, नेपच्यून ग्रह ग्रह ग्रहावरील एक ऋतू किती वर्षाचा अस- असतो? दीक्षा.
एकेचाळीस वर्ष.
एकेचाळीस वर्ष हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.